महाराष्ट्रामध्ये ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि ह्या निवडणुकीच्या नंतर जे काही निकाल आले ते निकाल हे कुठल्याही पक्षाचे म्हणजे हा हे काही मस म्हणजे माणसाने दिलेले निकाल नव्हते, हे माणसाच्या मताचा निकाल नव्हता, तर हा मशनीचा निकाल होता. आणि या निकालामुळं इथली लोकशाही धोक्यात आलेली आहे. आणि याच प्रश्नावर काल बाबा आढाव यांनी पुणे येथे आत्मक्लेष आंदोलन केले आणि त्याला पाठिंबा द्यायचं म्हणून आम्ही आज महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांच्या समाधीस्थळावर आम्ही इथे या ठिकाणी या आंदोलनाला पाठिंबा द्यायचा आणि या देशातून ई व्ही एम मशीन हटवायची यासाठी आजपासून या आंदोलनाची आम्ही सुरुवात केलेली आहे. इथून पुढच्या काळातसुद्धा हे आंदोलन अशाच पद्धतीने जोपर्यंत ही मशीन जात नाही आणि जोपर्यंत बॅलेट पेपरवर निवडणुका होत नाहीत तोपर्यंत हा ही लढाई आता बहुजन क्रांती सेनेच्या माध्यमातून आम्ही लढणार आहे हे आम्ही आज घोषित करतो.